मुंबईच्या राजकारणामध्ये मोठा ट्विस्ट आलाय, तोही चक्क भाजपमध्ये. भाजपनं मुंबई अध्यक्षपदी ameet satam यांची नियुक्ती करून सर्वांना धक्का दिला आणि गेल्या नऊ महिन्यांपासून रिक्त असलेल्या ह्या पदावर pravin darekar आणि atulbhtkhalkar यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांची वर्णी लागेल अशी चर्चा सुरू असतानाच त्यांना धक्के देत साटम यांना संधी देण्यात आली. मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर असताना हा निर्णय मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा मास्टर स्ट्रोक असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये आहे. आज आपण याच बदलाची पार्श्वभूमी, भाजपची रणनीती आणि ameet satam यांचं कार्य आणि इतर नेत्यांपेक्षा ते कसे वरचढ ठरलेत ते पाहणार आहोत. नमस्कार, मी तेजस बोरगरे आणि आपण पाहताय PrahaarNews Live. Mumbai भाजपच्या अध्यक्षपदी आमदार ameet satam यांची नियुक्ती झाली आणि सर्वांच्याच भुवया उंचावल्या. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरतीच भाजपनं भाकरी फिरवली आहे. मुंबई महानगरपालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महापालिका आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून मनपावर ठाकरेंच्या शिवसेनेचं वर्चस्व पाहायला मिळालं. मात्र तीन वर्षापूर्वी शिवसेना फुटली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील फूट पडली. त्यामुळे भाजपसाठी मुंबई जिंकण्याची संधी निर्माण झाली. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये ashsish shelar यांच्या नेतृत्वात भाजपनं शिवसेनेची जवळपास बरोबरी केली. शिवसेनेला चौऱ्याऐंशी आणि भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या. त्यानंतर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मुंबईमध्ये भाजपनं मजबूत कामगिरी केली. मात्र महानगरपालिकेची सत्ता हाती आली नाही. आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपनं मिशन मुंबई राबवलंय. गेल्या दोन वर्षापासून पक्षानं मुंबईवर फोकस केलेला आहे. राज्यामध्ये संघटन पर्व मोहिमेअंतर्गत दीड कोटी नवे सदस्य जोडण्यात आले. बूथ कमिटीपासून जिल्हाध्यक्षांपर्यंत निवडी झाल्या. मुंबई अध्यक्षपदासाठी नऊ महिन्यांपूर्वी ashsish shelar यांना मंत्रिपद मिळाल्यानं पद हे रिक्त झालं. केंद्रीय नेते शिवप्रकाश आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या बैठकीमध्ये pravin darekar, atulbhtkhalkar आणि ameet satam यांच्या नावावर चर्चा झाली. शेवटी ameet satam यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालाय आणि हा बदल मुंबईच्या राजकारणामध्ये नवं वळण आणू शकतो. विशेषतः ठाकरे बंधूंच्या मराठी अस्मिता मुद्द्याला ameet satam यांची नियुक्ती ही काउंटर ठरू शकते. मुंबई महापालिका ही भाजपसाठी मोठी ट्रॉफी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण शिवसेनेतील फूट आणि ठाकरे यांचा मराठी मुद्दा यामुळे भाजपनं मराठा चेहरा असलेला साटम यांना पुढे केलंय. हे ठाकरे यांच्या रणनीतीला मोठं आव्हान आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा हा निर्णय एक मास्टर स्ट्रोक म्हणून पाहिला जातोय. फडणवीस यांच्या गुडबुकमधील नेत्याला संधी देऊन भाजपनं मुंबईत भाकरी फिरवली. मुंबईच्या भाजपच्या अध्यक्षपदी ameet satam यांच्या नियुक्ती होण्यामागे जशी रणनीती आहे तशी अन्य कारणं देखील आहेत. मुख्य म्हणजे ameet satam हे मराठा आहेत आणि गोपीनाथ मुंडे यांचे पूर्वीचे पीए. ही खेळी म्हणजे ठाकरे यांच्या मराठी मुद्द्याला उत्तर आहे. दुसरा म्हणजे भाजपनं नव्या चेहऱ्याला संधी दिली आहे. ज्येष्ठ नेत्यांना डावलून तळागाळातील कार्यकर्त्याला पुढे आणलंय आणि याच निर्णयामुळे पक्षातील तरुणांना प्रोत्साहन मिळणार आहे. तिसरं कारण म्हणजे महापालिका निवडणुकीवर केलेला फोकस. ameet satam यांचा मुंबईतील कार्याचा अनुभव पाहता मनपा निवडणुकीसाठी तो फायद्याचा ठरणार आहे. एक टर्म नगरसेवक आणि तीन टर्म आमदार राहिल्यानं त्यांची ग्राउंड लेव्हलवर मजबूत पकड आहे.
आता चर्चा सुरू झाली आहे ती यामागची खेळी करणाऱ्या मुख्यमंत्री devendra fadnavis यांची. devendra fadnavis यांची ही रणनीती यशस्वी होईल का हे पाहणे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपा हायकमांडनं सध्याच्या परिस्थितीमध्ये मोठा डाव टाकलाय. मुंबईमध्ये मध्यमवर्गीय आणि युवा मतदारांना आकर्षित करण्यासाठी साटम यांचा कॉर्पोरेट बॅकग्राऊंड आणि राजकीय अनुभव देखील उपयोगी पडणार आहे. अमित साटम टाटा टेलिकॉममध्ये एच आर देखील होते आणि सोबत श्री श्री रविशंकर यांचे आशीर्वाद घेऊन राजकारणात उतरलेले अमित साटम जेवढे सक्रिय आहेत तेवढे ते आक्रमक देखील आहेत. अमित साटम हे तळागाळामधून आलेले कार्यकर्ते आहेत. कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये टाटा टेलिकॉममध्ये एच आर म्हणून काम केल्यानंतर ते राजकारणामध्ये आले. गोपीनाथ मुंडे यांचे पीए म्हणून त्यांनी सुरुवात केली. युवा मोर्चापासून पक्षामध्ये काम आणि नगरसेवक आणि पुढे दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये सलग तीन वेळा आमदार म्हणून त्यांनी काम केलंय. साटम यांची ही कारकीर्द मुख्यमंत्री फडणवीस यांनी हेरली आणि सोबतच साटम यांच्या अनुभवाचा महापालिका निवडणुकीमध्ये फायदा होऊ शकतो अशा भावना काही कार्यकर्त्यांनी देखील व्यक्त केल्या. मुंबई भाजप अध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये आमदार pravin darekar आणि आमदार atulbhtkhalkar हे देखील होते. मात्र ameet satam हे ह्या दोघांपेक्षा वरचढ ठरले. pravin darekar हे फडणवीस यांचे विश्वासू आहेत, मात्र ते मनसेमधून आलेले असल्यानं पक्षात त्यांच्या नावावर एकमत झालं नसावं. त्यामध्येच त्यांनी सहकार क्षेत्रामध्ये वर्चस्व प्रस्थापित केलंय. atulbhtkhalkar हे आक्रमक आहेत, मात्र साटम यांचा मराठा चेहरा आणि तरुण मतदारांना आकर्षित करणारा चेहरा म्हणून पाहिलं गेलं. त्यांचा तळागाळातील अनुभव आणि तीन टर्म आमदार म्हणून कामगिरी यामुळे ते मुंबई भाजपा अध्यक्षपदाच्या नियुक्तीसाठी योग्य ठरले. दरेकर आणि भातखळकर ज्येष्ठ नेते आहेत, मात्र साटम यांचा चेहरा आणि त्यांचं कार्य यावर नेतृत्वानं विश्वास टाकलाय. मुंबई भाजपा अध्यक्षपदाची जबाबदारी ashsish shelar यांनी उत्तमपणे पार पाडली. शेलार हे अमित शहा यांचे निकटवर्ती आहेत आणि दोन हजार सतरा मध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये भाजपनं चांगली कामगिरी केली. मात्र मंत्रिपद मिळाल्यानं मुंबई भाजपा अध्यक्षपद रिक्त झालं. पक्षानं नव्या चेहऱ्याला संधी देण्याची रणनीती आखली. कदाचित शेलार यांना मोठ्या जबाबदारीसाठी राखीव ठेवलं असावं असाही अंदाज राजकीय वर्तुळामध्ये वर्तवण्यात येतोय. एकूणच ameet satam यांची मुंबई भाजपा अध्यक्षपदी नियुक्ती ही भाजपाची रणनीती आणि फडणवीसांचा मास्टर स्ट्रोक आहे. मुंबई महापालिका जिंकण्यासाठी हा मास्टर स्ट्रोक यशस्वी ठरू शकतो का येणारा काळ ठरवणार आहे. हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल. माहिती आवडली असेल तर कमेंट्स नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.